आपल्यासोबत आई आहेत. आई, आपली काय प्रतिक्रिया आहे याविषयी अन्नदाते ताई?
हॅलो, मी आनंदीबाई अन्नदाते. 2-3 दिवसापासून माझ्या वैजापूर तालुक्यातले माझे शेतकरी आंदोलन करत आहेत. ते कशासाठी करतायत? पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये तुम्ही देता आहात आणि माझ्या वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 6,000 रुपये तुम्ही देता आहात. हा अन्याय कशासाठी करता आहात तुम्ही? मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र ह्यामधला भेद तुम्ही अशा पद्धतीनं आमच्यावर अन्याय का करतात, हा माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला. आणि त्याच आंदोलनासाठी, त्याच मागणीसाठी हे सारे शेतकरी इथं आज माझ्या काही शेतकऱ्याची माझी मुलं वरती ह्या टाकीवरती चढलेत. काही माझे शेतकरी 3-4 दिवसापासून तहसील ऑफिसमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. थंडी अतिशय भयानक आहे आणि आता माझा शेतकरी असा त्रस्त झालेला आहे. अतिवृष्टीमुळे माझ्या जमिनीमध्ये जाऊन येऊन पहा, प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन पहा तुम्ही, अजूनही पाणी जिरलेलं नाही आहे. मी स्वतः शेतकरी म्हणून इथं बोलतेय. माझ्याही स्वतःच्या शेतामध्ये आत्तापर्यंत कपाशीमध्ये पाणी होतं, आत्तापर्यंत माझ्या मक्यामध्ये पाणी होतं. मका सोंगायला जावं तर माझे गुडघ्या इतके पाय आमचे जात होते, अशी आमची परिस्थिती आहे. मका विकायला जावं तर मक्याला भाव नाही आहे. कापूस विकायला जावं, और 6,000 रुपयानं 6,000 रुपयानं आम्ही कापूस विकला. काय सांगावं आम्ही तुम्हाला? या अशा परिस्थितीमध्ये अजूनही माझ्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो आहे. या देशाच्या स्वातंत्र्याला 77 वर्ष झाले, अजूनही आमच्यावर, अहो इंग्रजांनी आमच्यावर अत्याचार केले, अनादी कालापासून आमच्यावर अत्याचार होत आहेत. हे सरकार सुद्धा इंग्रजांच्याच पावलावर पाऊल टाकून माझ्या शेतकऱ्यावर तसा अन्याय करतायत. खबरदार, तुम्हाला सांगते, शेतकरी जर उठला आणि त्याला जर ठरवलं तर तुम्हाला उलटी दिशा दाखवायला वेळ लागणार नाही. हे सगळं तुम्ही सत्ता उपभोगताय, ती फक्त शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही सत्ता उपभोग करताय. तुम्हाला काय वाटतं की तुमच्याकडे माझ्या अनुदान देण्यासाठी काय पैसे नाहीत किंवा तुमच्याकडे फंड्स नाही आहेत? अशी परिस्थिती बिलकुल नाही आहे. तुमच्याकडे वाटेल तसा खर्च करायला फंड्स आहेत, फक्त शेतकऱ्याला देण्यासाठी. अहो शेतकरी काय मागतोय? फक्त आमच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर दुजाभाव करू नका. त्यांनी काय तुम्हाला शेतीमालाचा भाव मागितलाय? अरे भाव मागून मागून आमचा जीव गेला तरी अजून शेतीमालाला माझ्या भाव मिळत नाहीये. अजूनही माझ्या शेतकऱ्याला कर्ज मुक्त करता येत नाही तुम्हाला. हे तुम्हाला शेतकऱ्याबद्दल काही कळकळ वाटत नाही, तळमळ वाटत नाही याला काय? आणि बहुसंख्य ह्या देशात 70% शेतकरी आहेत आणि इतर शेतीवरती अवलंबून असणारे सगळे लोक आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करता आहात तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगल्याशिवाय राहता येणार नाही, ही तुम्हाला जाणीव देते आहे. अहो मोठमोठे कारखानदार आहेत हो, तोट्यातले कारखानदार आहेत पश्चिम महाराष्ट्रातले अनेक. ते संग्राम कोणी आहेत ते त्यांच्याकडे अनेक वर्षापासून तुम्ही त्यांना कर्ज माफ केलं आणि उलट तुम्ही त्यांना कर्ज आणखीन दिलं. अशी परिस्थिती असताना हा शेतकरी तोट्यात असताना तुम्ही त्याला शेतकरी मरू लागलाय. या वर्षीची दिवाळी आम्हाला माहीत नाही आहे, तुम्ही मजा मारताय, पण या वर्षी माझ्या शेतकऱ्याला गोडधोड सुद्धा खायला मिळाला नाही. स्वतः येऊन जाणीवपूर्वक लक्ष करा आणि ही परिस्थिती गांभीर्यानं तुम्ही लक्षात घ्या, एवढी तुम्हाला मी जाणीव देते. आणि शेतकऱ्याला गरीब आणि आम्हाला तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी म्हणून आमच्यावर अन्याय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते. आणि खबरदार, तुम्हाला सिरियसली गांभीर्याने याचा विचार नाही केला तर हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात पेटेल, कारण रागाच्या भरात कोण काय करेल याचा भरोसा राहणार नाही. शेतकरी आज टाकीवर जाऊन उभे राहिले, तुम्ही का हो इथे कलेक्टर आहे, डिप्टी कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, तुम्हाला वेळ मिळत नाही का आम्हाला भेट द्यायला? एकदा येऊन भेट तर द्या आम्हाला. हा नाही, तहसीलदार सुद्धा नाही आहे, साधे लोक सुद्धा आम्हाला भेटायला येत नाही आहेत. का मरायचंय का? चेष्टा चालवली का तुम्ही? चेष्टा करताय शेतकऱ्यांची तुम्ही? खबरदार, तुम्हाला सांगते, मी एक शेतकरी संघटनेची पाईक आहे.
अहो कांबळे साहेब, इकडे घ्या.
शरद जोशींच्या बरोबर अनेक आंदोलनात केलं. कुठे जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर माझा जीव कासावीस होतो आणि म्हणून तुम्हाला तळमळीनं सांगते, गांभीर्यानं लक्ष द्या. आणि या प्रश्न, अहो मागायची तर काय मागणी आहे, साधी मागणी आहे, काय मागणी, तास रास्त मागणी आहे. त्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि या शेतकऱ्याला सारखाच निधी, आम्हाला सारखाच अनुदान द्या, एवढीच माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. सुरुवातीला आम्ही रिक्वेस्ट करतो, याच्यानंतर हे शस्त्र, हे भयानक शस्त्र आहे, तुम्ही लक्षात घ्या, एवढं तुम्हाला सांगते. आणि तुम्ही तुमच्या धुंदीत राहू नका, तुम्ही तुमच्या मस्तीत राहू नका, तुम्ही सत्तेच्या मस्तीत राहू नका, एवढं तुम्हाला लक्षात ठेवा. माझे शेतकरी उलट सुलट काय करतील, तुम्हाला उलटी दिशा कधी दाखवतील याचा भरोसा राहणार नाही, एवढी सूचना मी तुम्हाला देते. आणि माझ्या दोन शब्द संपले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार वैजापूरमध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाविषयी जे शेतकरी आहेत ते अत्याचार रोज त्यांचा निर्माण होत आहे. मी छत्रपती संभाजीनगर अक्षय ढोले.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
ओके.
शेतकरी.